M H अकरा खटाव टाइम, भ्रष्टाचार विरोधी जन आक्रोश. लायन्स क्लब ऑफ फलटण गोल्डन तर्फे नूतन अध्यक्ष पदग्रहण सोहळा दिमाखात. लायन्स क्लब ऑफ फलटण गोल्डनचा नूतन अध्यक्ष पदग्रहण सोहळा Progressive Convent School and Junior College, Kolki येथे उत्साहात आणि दिमाखात पार पडला. सामाजिक, शैक्षणिक आणि पत्रकारितेतील मान्यवरांच्या उपस्थितीने हा सोहळा संस्मरणीय ठरला. या सोहळ्याला P M J F Lions Bhojraj Naik Nimbalkar, district governor दोन हजार तेवीस चोवीस, Lions Suhas Nikam, District Chairman, Mission one point nine, ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता, लायन्स महेश साळुंके, माजी अध्यक्ष लायन्स स्वाती चोरमले, लायन्स रणजित निंबाळकर, लायन्स चंद्रकांत कदम, लायन्स मनुभाई पटेल, श्री विकास गायकवाड तसेच सरस्वती शिक्षण संस्था अध्यक्ष श्री प्रदीप माने आणि कोषाध्यक्षा सौ सविता माने, पत्रकार श्री सागर चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. नूतन कार्यकारिणीचा शपथविधी लायन्स भोजराज नाईक निंबाळकर आणि लायन्स सुहास निकम यांच्या हस्ते पार पडला. अध्यक्षपदी लायन्स संध्या गायकवाड, सचिवपदी लायन्स उज्ज्वला निंबाळकर आणि खजिनदारपदी लायन्स सुनीता कदम यांनी पदभार स्वीकारला. यावेळी P M J F Lions Bhojraj Nimbalkar यांनी समाजोपयोगी आणि नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्याचे आवाहन केले. तसेच ज्येष्ठ पत्रकार अरविंदभाई मेहता, लायन्स क्लब ऑफ गोल्डन फलटण नूतन पदाधिकारी यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. नव्या अध्यक्ष लायन्स संध्या गायकवाड यांनी लायन्स क्लब ऑफ गोल्डन फलटणच्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरणपूरक आणि आरोग्यविषयक उपक्रमांना गती देऊ असा विश्वास व्यक्त केला. माजी अध्यक्षा स्वाती चोरमले यांनी आपल्या कार्यकाळाचा आढावा घेत नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. विशेष सत्कार समारंभ. या सोहळ्यात मास्टर ओजस उमेश निंबाळकर याचा नीट परीक्षेत मिळालेल्या यशाबद्दल गौरव झाला. श्री सचिन माने यांचा लॉकडाऊन काळातील सामाजिक कार्य आणि नॅशनल आयकॉन अवॉर्डबद्दल सन्मान झाला. अभिजित एंटरप्राइजेस यशस्वी उद्योजकतेबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अहिल्या कवितके यांनी केले, तर आभार प्रदर्शन लायन्स नीलम देशमुख यांनी मानले. लायन्स क्लब ऑफ फलटण गोल्डनच्या नव्या कार्यकारिणीने सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक, पर्यावरण जागृती, नैसर्गिक आपत्ती निवारण, युवती आणि युवकांसाठी विविध उपक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. या सोहळ्यास लायन्स क्लबचे सदस्य आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.